तिकडे भंडाऱ्यातील पावसामुळे जनता त्रस्त झालेली असताना काँग्रेसच्या खासदारांचा वेगळाच प्रताप समोर आलेला आहे. खासदार प्रशांत पडोळे हे पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर असताना गाडीच्या बोनटवर बसून स्टंटबाजी करतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. एकीकडे शेतकरी पूरस्थितीमुळे हैराण असताना लोकप्रतिनिधींचं नेमकं चाललंय तरी काय असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. आपण पाहूयात.
कुणी गौतमी सोबत थिरकतंय, कुणी खैके पान बनारसवाला म्हणतंय, कुणी कारच्या बोनेटवर रील्स बनवतंय. ही माणसं कुणी साधी सुधी नाही आहेत. या माणसांना एक विशेष विद्या प्राप्त झाली. आजूबाजूला कितीही विषण्ण परिस्थिती असो तरी आपल्या अंगी असलेला कोडगेपणा अजिबात सोडायचा नाही. म्हणजे आजूबाजूला पूर येवो, दुष्काळ पडो, माणसं मरोत, म्हणजे दुनिया जाय तेल लेने ऐश तू कर, किंवा अपना काम है बनता भाड में जाय जनता. आता या सगळ्या नेत्यांचे हे प्रताप तपशीलवार बघू. हे स्टंटमॅन उर्फ खासदार आहेत प्रशांत पडोळे, भंडाऱ्याचे काँग्रेसचे खासदार. हे स्टंटमॅन पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी बाहेर पडले, पण पाहणी राहिली बाजूला. खासदारांना पूरग्रस्तांच्या डोळ्यातलं पाणी दिसलं नाही, पण रस्त्यालगत साचलेलं पाणी मात्र दिसलं आणि खासदारांना गाडीच्या बोनेटवर बसून पाणी उडवून त्याचं रील बनवण्याची आयडिया सुचली. बरं, पाणी एकदा मनासारखं उडालं नाही म्हणून खासदार उखडलेही. म्हणजे आपण कोण आहोत, आपलं काम काय, आपण करतोय काय, आजूबाजूची परिस्थिती काय, याचं कसलंही भान न ठेवता वागणं ही जणू काळाची गरज बनली आहे. पोलिसांचं संरक्षण घ्यायचं आणि त्यांच्याच नजरेसमोर कायदा पायदळी तुडवायचा हा राजकीय नेत्यांचा छंद बनलाय का?
जेव्हा निवडणूक होती लोकसभेची तेव्हाच सांगितलं होतं की काही लोक सोन्याच्या चमच्याने बदामाचा ज्यूस पिऊन मोठे झालेले आहेत, काहीला घराणेशाही आहे, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला घराणेशाही नाही आहे. पायी पायीसुद्धा पूरपाहणी करू शकतो. पण तेव्हा जनतेने भंडारा गोंदियाचं आमचं ऐकलं नाही. तेव्हा आम्ही सांगितलं होतं की हाय प्रोफाईल लोक आहे, पाच वर्ष हाय प्रोफाईल वागतील. आमचे सुनील मेंढे बिचारे पायी पायी फिरायचे, आता पडोळे बोनटवर फिरतात. तर भंडारा गोंदियाची जनताच निर्णय करेल.
अशा पूर परिस्थितीमध्ये स्टंटबाजी करणं हे एका खासदाराला सारख्या लोकप्रतिनिधीला शोभत नाही आपण ठरलं पाहिजे. मी या गोष्टीचा निषेधही करतो आणि देवाचरणी प्रार्थनाही करतो की त्यांना सद्बुद्धी देवो. अशा प्रसंगी लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना धीर देणं, त्यांच्या झालेल्या नुकसानीसाठी प्रशासनाला जागं करणं आणि प्रशासनाला सुद्धा मदत करणं आणि ह्या बाबतीत दोघांच्याही कोऑर्डिनेशननी काम करणं असं अपेक्षित असतं. अशा वेळेस असं वर्तन हे निश्चितच आमच्यासाठी दुर्दैवी आहे, दुःखद आहे.
तर आता ह्याच्यावर पण रोज जे आमच्यावर टीका करतात त्यांनी काहीतरी करावं ना, कारवाई करावी, त्यांना सस्पेंड करावं, त्यांना पक्षातनं काढून टाकावं. आता त्यांनी म्हणावं यांना शेतकऱ्यांबद्दल आपुलकी आहे की नाही. ज्यावेळी आपल्याकडनं घडतं त्यावेळी कुठेही काही बोलायचं नाही. अनावधानानं दुसऱ्याकडनं काय झालं तर त्याचं राजकीय भांडवल करायचं, हा काही लोकांचा उद्योग अजून एक ते दीड महिना चालेल. पुन्हा एकदा केंद्र सरकारमध्ये जे झालं तेच इथं होणार आहे. महायुतीचं सरकार आल्यानंतर परत हे आता बंद होतील.
खासदारांनी असं करायला नको होतं. जेव्हा पूर परिस्थिती असते त्या टायमाला मदतीचा हेतू आपला असला पाहिजे, पण अशा टायमाला रील काढली आणि त्यांनी त्याची माफी मागितलेली, म्हणून आता विषय तिथं संपलेला बरा. परंतु चुकूनही अशी रील काढून ह्या स्टंटबाजी आपल्याला परवडणारे नाही.
आता यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णीचे आमदार संदीप धुर्वे बघा. यांचं पदलालित्य हे प्रभुदेवा आणि मायकल जॅक्सनलाही लाजवेल. जणू आर्णीचे टायगर श्रॉफच. समोर होती गौतमी आणि तिच्यासोबत थिरकण्याचा आमदारांचा उत्साह इतका की खुद्द गौतमीही चार पावले मागं आली आणि पदर खांद्याभोवती गुंडाळून शांतपणे आमदारांचा डान्स पाहत राहिली. हे सगळं पाहून आमदारांनी आधीच टोकदार असलेल्या आपल्या मिशांना अजूनच पीळ दिला. आता ये छोरा गंगाखेडका बघा. यांचं नाव प्रशांत बंब. भाजपचे हे आमदार. जिल्हा परिषदेचे शिक्षक आपण शिकवत असलेल्या गावात राहतात की नाही हे बघत हे आमदार गावागावात जात होते. शिक्षकांना शिक्षणाचे धडे देत होते आणि आपला जिल्हा पुराशी झगडत असताना, शेतकरी शेतातलं पीक वाचवण्यासाठी रक्त आटवत असताना हे महाशय आपली नृत्यकला मिरवत होते. बरं, यांना कुणी काही बोललं की म्हणे हे विरोधकांचं राजकारण. अरे पण असल्या बाबींवर बोलण्याची मुळात वेळच कशाला आणता? तुमच्या नाचण्याला, आनंद साजरा करण्याला कुणाचाच विरोध असण्याचं कारण नाही. आमदार झालात म्हणजे तुम्ही नाचायचंच नाही असंही नाही, पण जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधी होता ना तेव्हा लोकांचा आनंद आणि दुःख हे तुमचंही असतं. त्याच जनतेच्या ओघळत्या अश्रूंकडे दुर्लक्ष करून तुम्हाला नाचगाणी सुचत असतील तर तो आनंद नाही साहेब, विकृती आहे. Bureau report, N D T V Marathi.
आता याच प्रकरणी कायदे तज्ज्ञांचं नेमकं काय मत आहे आपण तेही ऐकूयात.
राजकीय नेते सातत्याने जे बेताल वक्तव्य करीत आहेत त्याला कारणीभूत त्यांचे जे सर्वोच्च नेते आहेत ते सुद्धा आहेत, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. कारण की अत्यंत धर्मांध बोलणं, जातीवादी बोलणं, त्यानंतर इरिलेव्हंट स्वरूपाच्या कृती करणं, कोणी कधी एखाद्या गाण्यावर नाचतात जाहीरपणे, एखादी डान्सर असते तिच्यासोबत नाचतात. एकीकडे शेतकरी आत्महत्येचे प्रश्न असतात, लोकांना जेवायला मिळत नाही, पावसामुळे शेती खराब झालेली आहे आणि शेतीचे पंचनामे झाले नाही. दुसरीकडे स्त्रियांवर अत्याचार होत असतात आणि अशा वेळेस जे राजकीय नेते बेताल पद्धतीने वागणूक दाखवतात त्यांच्याबद्दलचा कोणताही कायदा दुर्दैवाने नाही. त्यामुळे कायद्याने अटकाव यांना कर करण्यापेक्षा राजकीय नेत्यांनीच आपली जबाबदारी, उत्तरदायित्व आणि नैतिकता पाळली पाहिजे असं मला वाटते. त्यांनी कोणत्याही प्रकारे बेताल वक्तव्य करू नये, त्यांनी सुसंस्कृतता आपल्या वागणुकीत आणली पाहिजे. एकदा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यावर चांगलीच वागणूक असावी अशी जी लोकशाहीची अपेक्षा आहे ती पूर्ण करणारे राजकीय नेते आणि राजकीय पक्ष आत्ता सध्या भारताची गरज आहे असं मला वाटते.